रामकृष्ण हरी. माझं नाव गोरज भावार्थ देखणे.
आणि तू माऊलींच्या पालखीसोबत अ, पंढरपूरला जातोस?
हो.
कसं वाटतं तुला?
मला छान वाटतं, मस्त वाटतं.
आणि तुला वारीमधलं काय काय आवडतं?
मला वारीमध्ये चालायला आवडतं आणि हरिपाठ म्हणायला आवडतं.
तू वारीसोबत चालत चालत जातोस, पूर्ण वारी करतोस?
नाही, माझी स्कूल पण असते ना, म्हणून मी येऊन जाऊन करतो. घरी येतो आणि मग सॅटर्डे संडे जातो.
तुला हरिपाठ पूर्ण पाठ आहे?
हो.
म्हणून दाखवशील?
हो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
करकटावरी ठेवूनिया.
तुळशीहार गळा कासे पीतांबर,
आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी,
कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
पाहिन श्रीमुख आवडीने.
तुळशीहार गळा कासे पीतांबर,
आवडे निरंतर हेची ध्यान.
देवाची ये द्वारी उभा क्षणभरी,
तेणे मुक्तिचारी साधियेल्या.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
असोनी संसारी जिव्हे वेगू करी,
वेदशास्त्र उभारी बाह्या सदा.
ज्ञानदेव म्हणे व्यासांची या खुणा,
द्वारकेचा राणा पांडवा घरी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
चहुवेदी जा जाणा साही शास्त्र कारण,
अठराही पुराण हरिसी गाती.
म्हणतोनी नवनीता तैसे घे अनंता,
वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
एक हरी आत्मा जीव शिव समा,
वाया तू दुर्गमान घाली मन.
ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ,
भरला घन दाट हरी दिसे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
त्रिगुण आसार आसार निर्गुण हे सार,
सारासार विचार हरिपाठ.
सगुण निर्गुण गुणाचे अगुण,
हरिवीण मन व्यर्थ जाय.
अव्यक्त निराकार नाही ज्या आकार,
जेथोनी चराचर हरिसी भजे.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी,
अनंत जन्मोनी पुण्य होय.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.